नमस्कार शेतकरी मित्रांनो, यावर्षी pik vima फॉर्म भरण्यासाठी नवीन नियमानुसार कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, यावर्षी जेव्हा तुम्ही pik vima फॉर्म भरण्यासाठी जाल त्या ठिकाणी तुमच्याकडे कोणकोणते कागदपत्रे असणे आवश्यक आहेत याबद्दलची माहिती व्यवस्थित समजून घ्या. नवीन नियमानुसार pik vima फॉर्म भरण्यासाठी आपल्याकडे पहिला जो डॉक्युमेंट आहे तो आहे शेतकरी ओळखपत्र कार्ड. हा शेतकरी ओळखपत्र कार्ड कंपल्सरी ठेवण्यात आलेला आहे. जर तुमच्याकडे farmer unique ID card number नसेल तर तुम्हाला pik vima योजनेचा फॉर्म भरता येणार नाही, हे मात्र नक्की आहे. pik vima फॉर्म भरण्यासाठी जो ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकरी ओळखपत्र कार्ड बनवून घेतला आहे त्याचा जो नंबर आहे तो कशा पद्धतीने काढायचा आहे, कोणत्या ठिकाणी आपल्या मोबाईलच्या माध्यमातून शेतकरी ओळखपत्र क्रमांक काढायचा आहे याबद्दलची माहिती आपल्या चॅनलवरती व्यवस्थित देण्यात आली आहे. या व्हिडिओच्या शेवटी तो व्हिडिओ लावेन, त्यावरती टच करा आणि एकदा शेतकरी ओळखपत्र कार्ड नंबर काढून घ्या. आता त्यानंतर तुमच्याकडे दुसरं कागदपत्र लागणार आहे तो म्हणजे बँकेचा पासबुक. त्या बँकेच्या पासबुकला DBT active असणं गरजेचं आहे, म्हणजेच त्या बँकेच्या अकाउंटला आधार लिंक करून घेणं गरजेचं आहे, कारण हे पैसे DBT मार्फत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केले जाणार आहेत. त्यानंतर तिसरा डॉक्युमेंट आहे यामध्ये लागणारा, तो म्हणजे तुमच्याकडे लँड रेकॉर्डमध्ये होल्डिंग आणि सातबारा तुम्हाला PDF स्वरूपामध्ये द्यायचा आहे. जर तुमच्याकडे PDF नसेल, डिजिटल सातबारा जर तुम्ही डाउनलोड केलेला असेल तर तुम्हाला CSC सेंटरवरती गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी सातबारा आणि होल्डिंग हे दोन्ही PDF मध्ये तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी सांगायचं आहे. त्यानंतर जो पुढील डॉक्युमेंट आहे तो म्हणजे स्वयं घोषणापत्रक, म्हणजेच पीक पेरा जो काही तुमचा असेल तो शोविंग सर्टिफिकेटमध्ये तुम्हाला ते द्यायचं आहे. त्यामध्ये आपण कोणकोणते पीक घेतलेले आहेत, कोणत्या तारखेला तुमच्या शेतामध्ये पीक पेरलेले आहेत त्यामध्ये नोंदणी करायची आहे. त्यानंतर शेतकऱ्यांचं पूर्ण नाव, कोणत्या गावामध्ये तुमची शेती आहे, त्यानंतर कोणत्या पंचायतमध्ये सर्कलमध्ये तुमची शेती येणार आहे ते सुद्धा तुम्हाला त्या शोविंग सर्टिफिकेटमध्ये टाकायचं आहे. आणि त्यानंतर पूर्ण शेतकऱ्यांचं नाव टाकायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि सही करायची आहे. त्यानंतर पुढील डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे तो म्हणजे सामायिक क्षेत्र. जर तुमचा सातबारा सामायिकमध्ये असेल तर सामायिक क्षेत्राचा तुम्हाला प्रमाणपत्र CSC सेंटरवरती गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुम्हाला भेटेल. त्यामध्ये सर्व जे लाभार्थी सातबाऱ्यामध्ये नोंद आहेत त्या सर्व सातबाऱ्यावरील नावे त्या जे काही सामायिक क्षेत्राचा जो प्रमाणपत्र भेटेल त्यामध्ये नावे टाकायची आहेत, त्यानंतर सही घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला pik vima भरायचा आहे. हे सर्व डॉक्युमेंट तुमच्याकडे यावर्षी असणे गरजेचे आहेत. नवीन नियमानुसार प्रत्येक लाभार्थ्याकडे शेतकरी ओळखपत्र कार्ड असणे बंधनकारक ठेवण्यात आलेलं आहे. जर शेतकरी ओळखपत्र कार्ड तुमच्याकडे नसेल तर लवकरात लवकर तुम्ही CSC centre सेवा केंद्र किंवा आपले सरकार सेवा केंद्र किंवा कृषी सहाय्यकाच्या मदतीने तुम्ही शेतकरी ओळखपत्र कार्ड लवकरात लवकर बनवून घ्या. कार्ड नंबर आल्यानंतरच तुम्हाला पीक विमाचा फॉर्म भरता येणार आहे. ही एक महत्त्वपूर्ण माहिती असल्यामुळे जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनला नक्की प्रेस करून ठेवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.